कुडकुडती गुलाबी थंडी, त्यात मस्त असा गरमागरम वाफळता चहा आणि त्यासोबत खुसखुशीत मटार कचोरी आहे की नाही एकदम बढिया कॉम्बिनेशन. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने भरपूर साऱ्या लेअर्स असणारी ताज्या आणि फ्रेश मटारपासून बनवली जाणारी खुसखुशीत कचोरीची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी, काही मिनिटांमध्येच तयार होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी दोन कप म्हणजे साधारणतः साडेतीनशे ते चारशे ग्रॅम स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घेत आहे. आता कचोरी म्हटलं की ती खस्ताच हवी, त्याकरिता मी या ठिकाणी एक चमचा साजूक तूप घेते, सोबतच चवीनुसार मीठ टाकते. कोणताही पदार्थ आपल्याला खस्ता बनवायचा असेल ना तर त्यामध्ये तुपाचं मोहन घालायचं, यामुळे तो पदार्थ छान असा खस्ता बनतो म्हणजेच खुसखुशीत बनतो. आता हे तूप या मैद्याला छान असं चोळून घ्यायचंय आणि लगेचच याचा मध्यम कन्सिस्टन्सीचा डो बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच कणिक भिजवून घ्यायची आहे. त्याकरिता पाणी ना आपल्याला अगदी प्रमाणातच टाकायचंय, कारण हे कणिक आपल्याला ना जास्त पातळ भिजवायचंय ना जास्त घट्ट, हे आपल्याला चपातीच्या कणकेप्रमाणे मळून घ्यायचे. त्याकरिता मी यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकते आणि हे कणिक छान असं भिजवून घेते. तर बघा आता या ठिकाणी आपली ही कणिक छान अशी भिजवून झाली आहे, अगदी व्यवस्थित मध्यम कन्सिस्टन्सीची मळली गेली आहे. आता यावर झाकण ठेवूयात आणि दहा ते पंधरा मिनिटांकरिता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण याचं स्टफिंग बनवून घेऊ. त्याकरिता मी या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये टाकूयात एक वाटी वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम ताजे मटार म्हणजेच वाटाणे. याऐवजी तुम्ही फ्रोझन मटारचाही वापर करू शकता, पण सध्या मार्केटमध्ये फ्रेश वाटाणे मिळत आहेत तर तेच घ्यावेत. सोबतच यामध्ये टाकूयात चवीनुसार म्हणजे साधारणतः पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. संपूर्ण साहित्य याच मिक्सरच्या भांड्यात टाकायचंय आणि आता हे आपल्याला पाणी न टाकता मिक्सरला थोडंसं जाडसर दळून घ्यायचं आहे. वाटाणा या ठिकाणी आपण ओला म्हणजेच ताजा वापरलेला असल्यामुळे पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही. आता हे स्टफिंग परतण्याकरिता मी गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल टाकते. तेल हलकसं गरम झालं की यामध्ये टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे आपल्याला छान असे फुलू द्यायचे आहेत आणि लगेचच टाकूयात मगाशी तयार करून घेतलेलं वाटण. हे वाटाणे आपण मिक्सरला दळून घेतलेले असल्यामुळे आपल्याला ते जास्त शिजवत बसण्याची देखील गरज नाहीये, ते अगदी एखाद दोन मिनिटांमध्येच छान असे शिजले जातात. त्यामुळे हे आपण फक्त एखाद दोन मिनिटे परतवून घेणार आहोत. सोबतच यामध्ये काही सुके मसाले टाकूयात, यामुळे कचोरीला टेस्ट मस्त येईल. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, आणि दोन चमचे दाबेली मसाला, याऐवजी तुम्ही पावभाजी मसाला देखील वापरू शकता. दाबेली मसाला घरगुती साहित्यात कसा बनवायचा याची रेसिपी मी चॅनलवर अगोदरच अपलोड केली आहे. चवीनुसार मीठही टाकूयात. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि छान असं एखाद दीड मिनिट परतवून घेऊयात. लगेचच आपलं हे स्टफिंग तयार होतं, याला काही जास्त वेळ लागत नाही. पण तरी देखील आपला वाटाणा छान असा व्यवस्थित वाफळला जावा याकरिता मी यावर झाकण ठेवते आणि फक्त एक मिनिटे वाफ काढून घेते. एक मिनिटानंतर आता झाकण खोलून बघूयात. बघा, अगदी मस्त असं आपलं या ठिकाणी स्टफिंग देखील तयार झालेलं आहे. मस्त असं चटपटीत चवीचं तयार होतं. हे तयार केलेलं स्टफिंग तुम्ही पंधरा दिवस सुद्धा फ्रीजमध्ये अगदी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं, मस्त असं राहतं. याचे तुम्ही छान असे पराठे बनवू शकता. सोबतच करंजी आणि विविध प्रकारचे नाश्त्याचे पदार्थ कधीही बनवून खाऊ शकता. आता इकडे आपलं हे कणिक देखील छान असं व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. तुम्हाला जर या ठिकाणी मैद्याची कचोरी बनवायची नसेल तर या मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचा पिठाचा देखील वापर करू शकता. कणिक व्यवस्थित भिजली गेली आहे, ती पुन्हा एकदा आपण या पोळपाटावर छान अशी मळून घेणार आहोत. कणिक हाताला चिकटू नये म्हणून अगदी थोडासा तेलाचा हात देखील लावून घेतला होता. आता ही व्यवस्थित अशी सॉफ्ट करून घेऊयात, म्हणजे आपली तयार होणारी कचोरी देखील अगदी छान अशी व्यवस्थित तयार होईल. कणिक आपली छान अशी व्यवस्थित मळून झाल्यानंतर, व्यवस्थित सॉफ्ट झाल्यानंतर चपातीच्या कणकेएवढा गोळा कट करून घ्यायचा आहे. याचा छान असा गोल आकारात उंडा बनवून घ्यायचा आहे. आता याची आपण मोठ्या आकाराची चपाती लाटून घेऊयात. यावेळेला तुम्ही थोड्याफार कोरड्या पिठाचा वापर केला तरी देखील चालणार आहे. आता याची आपण थोडीशी मध्यम जाडीची चपाती लाटून घेऊयात. तर बघा, पोळपाटा एवढ्या मोठ्या आकाराची, ना जास्त पातळ ना जास्त जाड अशा पद्धतीची या ठिकाणी पोळी मी लाटून घेतली आहे. आता ही कचोरी आपल्याला छान अशी लेअरवाली तयार करायची आहे, त्यामुळे यावर अर्धा चमचा तूप टाकूयात. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपामुळे ना पूड आपले लवकर सुटायला मदत होते. टाकलेलं तूप व्यवस्थित असं एकसारखं सगळीकडे पसरवून घ्यायचंय आणि सोबतच यावर थोडंसं कॉर्नफ्लोअर किंवा मग मैदा भुरभुरवायचा आहे. यामुळे ना आपल्या लेयर्स एकमेकांना चिकटत नाही आणि त्या तेलात गेल्यानंतर व्यवस्थित असे याचे पदर मोकळे होतात. पीठ टाकून झाल्यानंतर याच्या आपण आता घड्या बनवून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडने अर्धी घडी उचलायची आणि ती मध्यपर्यंत येईपर्यंत त्याची घडी घालायची. दुसऱ्या साईडने सेम पद्धतीने करायचे आणि ती घडी या अगोदरच्या घडीवर टाकायची आहे. व्यवस्थित असं हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं. पुन्हा एकदा पाव चमचा तूप टाकायचंय. हे तूप देखील संपूर्ण बाजूंना व्यवस्थित असं पसरवून टाकायचंय आणि पुन्हा एकदा यावर थोडासा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर बुरवायचंय. या पद्धतीने याच्या घड्या बनवल्या की आपल्याला एकाच वेळेला जास्तही पोळ्या लाटत बसायची आणि नंतर त्याच्या लेअर्स करत बसण्याची गरज पडत नाही. अगदी एकाच पोळीमध्ये याच्या भरपूर साऱ्या लेअर्स बनल्या जातात. तुम्ही माझा करंजीचा व्हिडिओ जर बघितला असेल तर त्यामध्ये भरपूर साऱ्या मी पोळ्या बनवल्या होत्या, त्यानंतर एकावर एक ठेवून त्याच्या लेअर्स बनवल्या होत्या. पण जर तुम्ही ही पद्धत बघितली ना तर अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन याच्या भरपूर साऱ्या लेअर्स बनतात. आता ही तयार झालेली छोटीशी घडी आपल्याला गोल करून घ्यायची आहे, बघा व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने. आणि हा तयार झालेला गोल आकाराचा उंडा आपल्याला मधोमध कट करून घ्यायचा आहे. साईडने बघत असाल तर मस्त असे याचे लेअर्स दिसत आहेत. आता हा कट करण्याकरिता मी या ठिकाणी दोऱ्याची मदत घेणार आहे, कारण दोऱ्याच्या मदतीने ना एकसारखे याचे लेअर्स व्यवस्थित कट केले जातील. चाकूने जर हे कट करायला गेलात तर लेअर्स एकमेकांना चिकटू शकतील. तर दोऱ्याने अशा पद्धतीने हा उंडा कट करून घ्यायचा आहे. दोऱ्याचे दोनही टोक एकमेकांच्या विरुद्ध साईडला ओढायचे. बघा अगदी व्यवस्थित हा उंडा कट केला गेला आहे. एका उंड्यामध्ये ना आपल्या दोन कचोऱ्या व्यवस्थित अशा तयार होतात. याचे आतील लेअर्स बघा भरपूर सारे दिसत आहेत बाहेरच्या लेअर्सच्या तुलनेत. त्यामुळेच जी अगोदर बाहेरची बाजू होती ना ती आपल्याला आतल्या साईडने ठेवायची आहे आणि जी भरपूर साऱ्या लेअर्सची बाजू आहे ना ती बाहेरच्या साईडने. त्यामुळे जी कमी लेअर्सची बाजू होती ना ती मी वरच्या साईडने ठेवली आहे. हाताने ही पारी थोडीशी प्रेस करून घेतली आणि अगदी हलक्या हाताने किंवा हलक्या लाटण्याने मी ही अगदी थोडीशी लाटून घेतेय, साधारणतः पुरी एवढी, कारण यामध्ये ना आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. एवढ्या वेळामध्ये आपलं हे स्टफिंग देखील अगदी छान असं व्यवस्थित थंड झालेलं होतं. याचा आपण छोटासा गोळा बनवून घेऊयात आणि तो या पारीवर ठेवूयात. या पारीचे जे साईडचे टोक आहेत ना ते आपल्याला अलगद हलक्या हाताने उचलून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने ही पारी पूर्णतः बंद करून घ्यायची आहे, म्हणजे याची गोल आकारात व्यवस्थित अशी कचोरी तयार होईल. ही अजिबात तेलात गेल्यानंतर फुटणार नाही. बघा या पद्धतीने. तर बघा याचे एका साईडने किती सारे लेअर्स आपल्याला दिसत आहेत. सेम पद्धतीने तुम्हाला आणखी एक कचोरी बनवून दाखवते. त्याकरिता हा दुसरा उंडा घेतलाय. त्याची जी कमी लेअर्सवाली बाजू होती ती वरच्या साईडने ठेवली, हाताने थोडं पसरट आकारात करून घेतलंय आणि ही अगदी पुरी एवढी लाटून घेते. आता यामध्ये स्टफिंग भरूयात. तुम्हाला हवं तेवढं स्टफिंग यामध्ये तुम्ही भरू शकता, कारण ही कचोरी तेलात गेल्यानंतर अजिबात फुटत नाही. आता मोदकाच्या उंड्याप्रमाणेच आपल्याला हा उंडा व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे. याचे जे कडेचे टोक आहेत ना ते व्यवस्थित असे एकमेकांना चिकटवून बंद करून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचं पीठ जरी बाजूला निघलं असेल ते अजिबात तोडून घ्यायचं नाहीये, ते यावरच थोडंसं दुमडवून चिकटवून टाकायचंय अशा पद्धतीने.
आता सेम पद्धतीने आपण उरलेल्या देखील कचोऱ्या बनवून घेऊयात. तर साधारणतः मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये अगदी स्टफिंगचं आणि मैद्याचं प्रमाण बरोबर घेऊन सहा ते आठ कचोऱ्या तयार होतात. आता या कचोऱ्या लगेचच तळून घेऊयात. त्याकरिता आपल्याला तेल मध्यम गरम हवं आहे. आता त्यामध्ये आपण या कचोऱ्या सोडूयात. गॅसची फ्लेम मध्यमच करूयात. तेल हे न जास्त कडक हवंय न जास्त थंड. जर तेल थंड असेल तर या कचोऱ्या तेल पिऊ शकतात आणि जास्त गरम असेल तर या कचोऱ्या आतून कच्च्याही राहू शकतात. तर त्यामुळे तळताना देखील काळजी घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा आणि तेल देखील हलकं मध्यम गरमच घ्या. आता या कचोऱ्या अगदी थोड्याशा तुम्हाला हार्ड झाल्यासारख्या जाणवतील किंवा याचे पदर सुटल्यासारखे जाणवतील, त्याच वेळेला या थोड्याशा हलवून द्या, म्हणजे त्या खालच्या साईडने देखील जास्त डार्क रंगावर तळल्या जाणार नाहीत. ज्या वेळेला याचे मस्त असे थोडेसे पदर सुटल्यासारखे दिसतील त्यावेळेला तुम्ही ही कचोरी पलटवून दुसऱ्या साईडने देखील तळून घेऊ शकता. तसं तर रेग्युलरच्या कचोरीपेक्षा ही कचोरी तळायला थोडासा वेळ एक्स्ट्राचा लागतो, परंतु ही कचोरी रेग्युलरच्या कचोरीपेक्षा जास्तच खस्ता तयार होते. नक्कीच तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना किंवा मग घरातील छोटी मोठी पार्टी असेल तर त्या प्या पार्टीतील व्यक्तींना ही कचोरी नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे यावर्षी ही कचोरी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तयार होणारी कचोरी दुसऱ्या साईडने देखील हलक्या बदामी रंगावर तळून घेऊयात. तर बघा या ठिकाणी आपल्या मस्त अशा लेयर्सवाल्या कचोऱ्या तळून झालेल्या आहेत. भरपूर सारे लेयर्स दिसत आहेत. याचा रंगही अगदी सुरेख आलाय. सुटलेल्या पदरवरूनच लक्षात येत आहे ही किती खस्ता असेल, अगदी तोंडात जाताच विरघळणारी खारीसारखीच. तळून झालेल्या कचोऱ्या मी तेलातून बाहेर काढून घेते आणि शिल्लक राहिलेल्या कचोऱ्या देखील व्यवस्थित तेलामध्ये तळून घेते. फक्त लक्षात घ्या, तेल आपल्याला मध्यम गरमच हवंय आणि गॅसची फ्लेम मध्यम असावी. आता मी या ठिकाणी संपूर्ण कचोऱ्या व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत. संपूर्णच कचोऱ्यांना भरपूर सारे लेयर्स सुटलेले आहेत. रंगही जबरदस्त आलाय. फोडूनही बघूयात. बघा, अजिबात तेलकट नाहीये, हाताला अजिबात तेल चिकटलेलं नाहीये. आवाजावरून तर लक्षात येतच असेल ही किती व्यवस्थित अशी खस्ता झाली आहे, खुसखुशीत झाली आहे. आतपर्यंत भरपूर सारे पदर सुटलेले आहेत. तयार झालेली कचोरी तुम्ही सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत सर्व करू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक तर नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. बाय.